मी काही अडचणीत होतो त्यावेळी मला ज्यावेळी प्रसंग आला त्यावेळी तिन्ही सोडवलेला आहे मला, माझ्या घराण्याला म्हणा, मा मला म्हणा. कार्य आहे चांगलं त्यांचं.
तर हे रात्री बाराला तर बाराला हजर राहून सुखदुःखात सामील होणारी माणसं आहेत.
आणि अशी व्यक्ती जर जिल्हा परिषदसाठी गेली तर तरुणांना प्रोत्साहन मिळेल. जर ह्या म्हाकवे मतदाराचा जर विकास करायचा असेल तर एकमेव तिथं दिग्विजय भैया पाटीलच जिल्हा परिषदला सदस्य म्हणून निवडून जायला पाहिजे.
कुठेही कलंक निष्कलंक काय असणारे नेतृत्व, कुठल्याही अडीअडचणीला धावून जाणारा नेता, सर्व तरुणांच्या क्रेज असणारा, सर्व मतदार आया माता भगिनी यांचे शंभर टक्के सहकार्य लागणार.
बऱ्याच लोकांची इच्छा आहे की हा उमेदवार सामान्य जनतेपर्यंत चालू शकतो, उमेदवार निवडून येऊ शकतो. संघाची काय वाता आता आहे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. तुम्ही युती केल्याचा, तुमची तुमच्या स्वतःची केल्याचा, आम्हाला नोकऱ्या लावतो म्हणाल्याचा, नोकरीचा आता आम्ही म्हातारी तुला नोकरीचा पत्ता नाही, नुसतं आश्वासन देता. आज तुम्ही कालपर्यंत विरोधक होता आणि आता ह्या जिल्हा परिषद एकत्र आला, म्हणजे ह्यासाठी तुम्ही राजकारण करणार आहे का?
तुम्ही एक वेळ त्यांना संधी देऊन बघा आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
मला वाटते जवळजवळ शंभर वर्ष आम्ही आता तिथंच असतोय. काय त्यापासून त्या घराण्यानं म्हणजे आमचं आयुष्य तिथे गेले. तुम्हाला सांगायचे म्हणजे दादांच्या घराण्याविषयी मी सांगायचे म्हणजे की सप्ताह म्हणजे अष्टमीचा हा दिवस जो आहे तो बरेच वर्षापासून आणि आम्ही आम्ही तिथे कीर्तनला ह्याला त्याला सग सर्व जातोय तिथं. त्यावेळेचा जो आनंद आहे कीर्तन जो कमीत कमी मला वाटतं अर्धा दिवस कार्यक्रम होतो तिथं. आणि अण्णांच्या घराण्याविषयी जर सांगायचं झालं तर त्यांची जी पुण्य हे आहे, आठ दहा दिवस जेवणाचा जो कार्यक्रम जो कमीत कमी तीस पस्तीस वर्षे लोकांची जी मा तिथं भजने येतात तो होतो, त्याच्यामुळे आम्हाला समाधान वाटतं. मी काही अडचणीत होतो त्यावेळी मला ज्यावेळी प्रसंग आला त्यावेळी तिन्ही सोडवलेला आहे मला, माझ्या घराण्याला म्हणा, मा मला म्हणा. माझं वय पंच्याहत्तर पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर ऐंशी पत्र आहे, तरी पण मला अजून मी अजून त्यांच्या घराण्याला विसरलेला नाही.
आता अण्णांचा नातू भैया म्हणून आपण त्यांना ओळखतोय, सगळे भैया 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 करून ओळखतात, तर काय तुम्ही सांगू शकता त्यांच्याविषयी?
हा होय होय, त्यांच्याविषयी स्वभाव इतका चांगला आहे सांगण्याजोगं नाही. काल परवा आता मी कधीही वाटेला गेलो, घरात गेलो जरी आलो, गाडी तर स्वतः उभा करून मला ते घरात पोच करतात.
प्रवीणदादांचा मुलगा भैया हे जिल्हा परिषदच्या याला म म्हाकवे मतदारसंघातून उभा राहिलेले आहेत. तर हे रात्री बाराला तर बाराला हजर राहून सुखदुःखात सामील होणारी माणसं आहेत.
दिग्विजय भैयांनी पण त्याच पद्धतीने त्यांच्या आजांच्या वडिलांच्या मार् मार्गदर्शनाखाली आता हे काम चालू केलेलं आहे. आणि कामाचा एवढा त्यांचा हे आहे की ते कंटाळा कधी नाहीच. रात्री त्यांना दहा वाजले अकरा वाजले कधी पण कुठलंही काय अडचण असेल तर फोन वगैरे केला तर लगेच ते हजर राहतात. दुसरं तरुण पण त्यांच्या संघटितपणा चांगला आहे, तरुणांचं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि अशी व्यक्ती जर जिल्हा परिषदसाठी गेली तर तरुणांना प्रोत्साहन मिळेल. तसंच त्यांच्या मातोश्री पण मुरगुडच्या आता नगराध्यक्ष आहेत, त्या पण इथं म्हणजे आपल्या आसपासच्या ह्या म्हाकवे मतदारसंघातल्या गावात आहे ना भेटून काय महिलांच्या समस्या वगैरे असेल त्यांच्या बाबतीत पण त्या स्पीड घेतात. जनतेला विनंती आहे की अशा उमेदवाराला म्हणजे प्रोत्साहन देऊन त्यांना जिल्हा परिषदला पाठवावं, तरुणांना त्यांच्यात बराचसाच वाव मिळेल.
त्यांच्या माध्यमातून ह्या भागात चार पाच वर्षात त्यांनी एक विशेषभर रजिस्टर दूध संस्था स्थापन केलेल्या आहेत. माझ्या गावामध्ये पण आता नवीन संस्था चालू केल्या आहे. जर ह्या म्हाकवे मतदाराचा जर विकास करायचा असेल तर एकमेव तिथं दिग्विजय भैया पाटीलच जिल्हा परिषदला सदस्य म्हणून निवडून जायला पाहिजे, त्यामुळेच विकास होईल.
आता म्हाकवे जिल्हा परिषद रणांगणामध्ये आमचे नेते प्रवीणसिंह पाटील दादा यांचे चिरंजीव दिग्विजय पाटील भैया हे अपक्ष चिन्हावर लढत आहेत. त्यांचा कार्याचा ठसा, युवकात असणारे क्रेज, तरुण तरुणच्या काम याच्या धडाडीने धावून जाणारं एक नेतृत्व म्हणून भैयाकडे पाहिले जाते. विश्वनाथ अण्णाजी यांचा कार्याचा वसा आणि वारसा चालणारं हा त्यांचं नातू आणि हा म्हाकवे जिल्हा परिषदमध्ये अपक्ष रोड रोलर या चिन्हावर उभे आहेत. माझी एवढीच विनंती आहे, तरुण तरुणी माता भगिनी म्हाकवे मतदारसंघातील यांना कळकळीची विनंती आहे की त्यांना रोड रोलर या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांनी निवडून द्यावे व म्हाकवे जिल्हा परिषद व कागल तालुक्याचा सर्वांगीण विकास, एक युवा चेहरा आहे, त्याला संधी देऊन तुम्ही सहकार्य करावे हीच विनंती. कुठेही कलंक निष्कलंक काय असणारे नेतृत्व म्हणजे प्रवीणदादा यांच्याकडे पाहिले जाते. कुठल्याही अडीअडचणीला धावून जाणारा नेता म्हणून प्रवीणदादा यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्याच पावला पाऊल ठेवून दिग्विजय पाटील भैया यांचं कार्यकर्तृत्व चालू आहे. सर्व तरुणांच्या क्रेज असणारा, पूरग्रस्त असू देत, मुरगुडमध्ये काय घडू देत किंवा तालुक्यामध्ये कुठं सुखदुःखात धावून जाणारं नेतृत्व, युवा नेतृत्व म्हणून आज दिग्विजय पाटील भैयाच्याकडे पाहिले जाते. शंभर टक्के त्यांना तरुण तरुणी व सर्व मतदार आया माता भगिनी यांचे शंभर टक्के सहकार्य लागणार.
सन्माननीय कैलासवासी विश विश्वनाथजी पाटील या घराण्याचा वसानी वारसा लाभलेला एक उमेदवार, उमदा उमेदवार आणि निष्कलंक, ज्या उमेदवाराला डाग नाही असा एक उमेदवार अपक्ष म्हणून रिंगणात आहे. आणि बऱ्याच लोकांची इच्छा आहे की हा उमेदवार सामान्य जनतेपर्यंत चालू शकतो, उमेदवार निवडून येऊ शकतो. शेतकरी संघ पूर्वी एक नाव होतं संघाचं, त्या आशिया खंडामध्ये एक नंबरला संघ असणारा हा संघ, या संघाचे चेअरमन म्हणून विश्वनाथजी अण्णाजी हे काम बघत होते. त्यानंतर संघ चेंज झाला, संघाची काय वाताहत आहे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यानंतर आता जिल्हा परिषदला एक नवा चेहरा आला, घरचा, त्यांच्याच घरचा वसानी वारसा लाभलेला माणूस, की त्या म व्यक्तीचं नाव आहे दिग्विजय भैया पाटील. मग त्या उमेदवाराकडे बघायचं म्हटलं तर सर्वांगीण सामान्य जनतेशी नाळ जुळलेला आहे. नवीन उमेदवार आहे, नवा चेहरा आहे, ताकद आहे, दम आहे त्या पद्धतीचा. त्यांनी छोटी व्यक्ती छोटी आहे पण कीर्तिमान आहे. विजय हा शंभर टक्के आहे. मी शिंदेवाडीमध्ये गेलो, हा जाहीर आहे. मला वाटते बरेच नेते मंडळी तिथं सभा घेतात, युवा पिढी पुढं बसली ती, त्याने उठून सांगितलं की तुम्ही खाली बसा, तुमचं तुम्ही इथे केलं सा, तुमची तुमच्या स्वतः केलं सा, आम्हाला नोकऱ्या लावतो म्हणाले सा, नोकरीचा आता आम्ही म्हातारी तुला नोकरीचा पत्ता नाही, नुसता आश्वासन देता. आज तुम्ही कालपर्यंत विरोधक होता आणि आता ह्या जिल्हा परिषद माध्यमातून एकत्र आला. त्या मुलांनी त्यांना बोलू दिलं नाही, खाली बसवलं. हा किस्सा आहे, प्रत्येक गावागावात असं व्हायला.
ते म्हाकवे जिल्हा परिषद संघामध्ये दिग्विजय प्रवीण पाटील भैया हे युवक नेतृत्व आहे, चारित्र्यसंपन्न आहे, वेळ देणारा धडाडीचा कार्यकर्ता आहे. व्यक्ती म्हणून त्यांनी कोणतेही काम असू दे, शैक्षणिक असू दे, राजकीय असू दे की आ- तर कुठलेही काम असू दे, त्याच्यासाठी स्वतः वेळ देणारा, कुठलीही अडचण असू दे, आर्थिक असू दे, स्वतः कशातला असेल तर सुद्धा घालून ते निभवणार आहेत. असा विश्वासू चारित्र्यसंपन्न नेता, युवक नेतृत्व आहे. प्रत्येक भागात तिने दूध संस्था असेल, कुठलीही संस्था, जेवढ्या संस्था काढतील तेवढ्या काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही एक वेळ त्यांना संधी देऊन बघा आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. म्हाकवे जिल्हा परिषद संघाचा एकमेव विकास म्हणजे दिग्विजय प्रणिती पाटील भैया.